परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी न्यायालयीन समिती गठीत करण्यात आलेली आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूची चौकशी आता होणार आहे. निवृत्त न्यायाधीश VL आचाली यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर 3 ते 6 महिन्यात चौकशी अहवाल सादर करण्याचे प्रशासनाकडून आदेश देण्यात आले. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर 10 डिसेंबर 2024 रोजी स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड करून विटंबनाही करण्यात आली होती.
जी
या विटंबनामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी 11 डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यामध्ये बंदची हाक दिली होती. या बंद दरम्यान परभणी जिल्ह्यामध्ये आपण बघितलं तर जाळपोळ आणि दगडफेकीची घटना या घडल्या.
जी
त्यानंतर परभणी पोलिसांकडून कॉम्बिंग ऑपरेशन राबवत गुन्हे दाखल केले, तसंच त्यांना अटक देखील करण्यात आली आणि या अटकेमध्ये आपण बघितलं तर सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू देखील झालेला आहे आणि या प्रकरणी, या परभणी हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन समिती ही गठीत करण्यात आलेली आहे.
जी जी
सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी न्यायालयीन चौकशी आता होणार आहे. निवृत्त न्यायाधीश VS Achale यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं 3 ते 6 महिन्यामध्ये चौकशीचे अहवाल सादर करण्याचे हे आदेश देण्यात आलेले आहेत.
जी
कारण की आपण बघितलं भरपूर वेळ झालेला आहे, पण याबद्दल अद्यापही कोणती तरी आपण बघितलं कोणती चौकशी झालेली नाही.
जी जी
त्यामध्ये आता न्यायालयीन समिती गठीत करण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.